शंकराचा सारीपाट, केम येथील बंडू दौंड यांच्या गौराईपुढील आरास पाहण्यासाठी गर्दी. karmala तालुक्यातील केम येथील बंडू दौंड, सोमनाथ दौंड व त्यांच्या पत्नीने हा शंकराचा सारीपाट गौराईपुढे देखावा सादर केला आहे. या देखाव्याची माहिती अशी की shankar भगवान व parvati माता सारीपाट खेळत असताना चित्रमा नावाचा गंधर्व त्यांचं आगमन होतं. दोघांचा डाव खेळत असताना रंगात आला असताना हा डाव parvati मातेने जिंकला, परंतु shankar भगवान मात्र मीच हा डाव जिंकला असं खोटं बोलत होते. त्यावर parvati माता म्हणाल्या, मीच हा डाव जिंकला, असा वादविवाद दोघांमध्ये सुरू झाला. त्यावेळी शंकराने चित्रमा गंधर्वाला प्रश्न टाकला, हा डाव कोणी जिंकला? त्यावर गंधर्व म्हणाले, shankar भगवान जिंकले. यावर parvati माता चिडले आणि parvati मातेने शाप दिला, मृत लोकात तू दानव होशील असा शाप दिल्यावर गंधर्वाने आपली चूक कबूल करून shankar भगवान यांची माफी मागितली व मला उशाप द्या असं मागणी केली. शंकराने उशाप दिला की विक्रम राजाच्या हातून तुझा मृत्यू होऊन पुन्हा स्वर्गवासी होईल असा उशाप दिला. हा शंकराचा सारीपाट पाहण्यासाठी सध्या गर्दी होत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.